धाडला आम्हाला सांगावा, फडके चहूकडे भगवा। धाडला आम्हाला सांगावा, फडके चहूकडे भगवा। अन तुमचा कट्टर मी मावळा, राजमुद्रा स्वीकारावा। तुमचा कट्टर मी मावळा, राजमुद्रा स्वीकारावा। रायगडाची वाढली शान हो, राजा आमचा स्वाभिमान हो। राजा सुखात नांदती सारी हो, करा आगमन तुळजापूर।
झुंजोनी अवघ्यासी मारावे। मारिता मारिता घ्यावे। राज्य आपुले। देशद्रोही तितुके कुत्ते। मारोनी घालावे परते। देवदास पावती फत्ते। यदर्थी संशय नाही। देव मस्तकी धरावा। अवघा हलकल्लोळ करावा। मुलुख बडवावा की बुडवावा। धर्मसंस्थापनेसाठी शिवरायांचे आठवावे रूप। शिवरायांचा आठवावा प्रताप। शिवरायांचा आठवावा साक्षेप। भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे। शिवरायांचे कैसे चालणे।
लावते तुझी त्याला.
चला।
कोणाचा जन्म आम्हाला काय देऊन गेला माहीत नाही, पण शिवरायांचा जन्म आम्हाला स्वराज्य देऊन गेला. तर असा होता माझा शिवजयंतीचा लूक आणि कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या मैत्रिणींनी शेजारी आता जिथे मी आलेली आहे इथल्या मैत्रिणींनी मला छान असं तयार केलेलं होतं आणि मी अशी दिसत होते. इथे मी व्हिडिओ करत होते, शॉर्ट व्हिडिओ जे आहेत ते इन्स्टासाठीचे. आणि त्यानंतर बाकी आवरलं, घरातली कामं वगैरे आवरून स्वयंपाक पाणी करून संध्याकाळी 12 वाजलेत आम्हाला सर्व आवरायला. अशा प्रकारे आमची शिवजयंती चांगली झालेली आहे. तुम्ही कशी शिवजयंती साजरी केली ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन नक्कीच मिळत राहील. चला तर धन्यवाद. शिवप्रेमींना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.